सुटला गड क्रमांक तीन सुटला.
आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा कलर कलरचा साज पळतोय, पड्याल ब्लॅक पळतोय, दोघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय ब्लॅक के लाल्या लाल्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत लढत लाल्या की ब्लॅक, लाल्या की ब्लॅक, ब्लॅकनं बाजी मारली.
गड क्रमांक तीनचा निकाल. तीन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी कुमारी श्रुती सूर्यकांत हुलगे बेंबळे यांचा अल्टो आणि शिरसाटवाडीकरांचा युवराज या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
अशी गाडी पळाली. कुमारी श्रुती सूर्यकांत हुलगे बेंबळेकरांचा बेचाळीस तेरा अल्टो पळाला आणि त्याच्या जोडीला शिरसटवाडीकरांचा युवराज पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
ऐ मधनं येणार, ऐ मधून येणार, वा चार लावून घ्या. गड क्रमांक चार एक होती आहे गावदेव प्रसन्न साईश पाटील साई ग्रुप उत्तन ठाणे.